बघायचे बघायचंय तुम्हाला दाखवतो, थांबा. कसे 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 एक दोन तीन. बरं वाटतंय का? एक नंबर. डेअरिंग बघा फक्त. ए बोला, ए, ए, ए. हे बघा पाण्यात बसलेले बेडका बघा. मित्रांनो माकडं बघा, हे बघा, एक दोन नाही तीन तीन माकडं आहेत. हे बघा धीरज गावडे आपल्या गावात आंबे नाही म्हणून दुसऱ्यांच्या गावामध्ये आंबे होऊन चोरतोय.
तुला
नाही का? लाज म्हणून नाही का काही गोष्ट. ठीक आहे, खाऊन घे मस्त.
ही चल नाही चल.
मित्रांनो चाललेलो सप्तेश्वरला, पण प्लॅन फ्लॉप. अजय मांडवकरचा एक मित्र भेटलाय आपल्याला, नेतोय पोहायला डॅमवर. मस्त. हा बघा गँग. श्रेयस घेतलीस का पिशवी?
चाललोय काशीला.
काशीला काशी करून येणार. मित्रांना काय सांगणार, रात्री झाला नाईट आउट, उठलोय दोन वाजता आणि पोहायचा नाद एवढा आहे की घरापासून
ठेव मला पण पाहिजे. बावीस किलोमीटर.
बावीस किलोमीटर आलोय पोहायला. फक्त पोहायला आलोय बावीस किलोमीटर. काय सांगू. सप्तेश्वर आहे, तुम्हाला दाखवता आज जमलं नाही कारण की पाणी खूप खराब होतं, त्यामुळे मी दाखवलं नाही. परत पाऊस जेव्हा वाढेल ना तेव्हा मी जाईन, तेव्हा तुम्हाला प्रॉपर नॅचरल स्विमिंग पूल दाखवेन. आत्ता सध्या हे बघा कसला भारी व्ह्यू बघा आणि सगळं एकदम भारी. इकडे क्रिकेट खेळत आहेत मस्त निसर्गात. हा आमचा काल्या, काल्याला घेऊन कुठे कुठे? हां हां, जंगल में सफारी चाललोय. नदीवर थोडं खाली आहे बंधाऱ्यावरती, असं चाललंय.
जास्वंदाची झाडं होते तिकडं.
जास्वंद कुठे?
ठीक आहे,
अरे मग तसे कुठे असतील, बी बी पडले असेल तर.
पण जंगलात
हा मग काय, जंगल नाही रे बाबा, गाव आहे.
गावात हा
व्ह्यू मित्रांनो, व्ह्यू बघा, प्रॉपर मातीची घरं आहेत, मस्त एकदम. आता मातीची घरं कुठे बघायला मिळत नाही नॉर्मल, तर मातीची घरं आहे बघा.
वा
इकडे कॅम्पिंग वगैरे पण आहे मस्त.
हे मग
काय आहे माहीत नाही, no any other information, but camping वगैरे आहे बघा सगळं, एक नंबर रिसॉर्ट टाईप.
आणि ते पुढे
आणि आम्ही तर या रिसॉर्टमध्ये फ्रीमध्ये पोहायला आलोय. अचानक भयानक प्लॅन. तिथे एक झोपडी पण आहे, तिथे मे बी टुरिस्ट लोक येतात राहायला. विचार करा, आपल्या कोकणामध्ये लोक येतात. मला इथून दिसतो रे बंधारा. हा तुम्हाला सांगायचं होतं, आमच्या कोकणामध्ये पैसे देऊन लोक राहायला येतात आणि आम्ही आलोय फ्रीमध्ये. भाग्यवान. अरे बंधारा तर तिथे असं वाटतं, रस्ता इकडून आहे का?
तू बंदर आहे,
तो काय दिसत नाही का?
मग जायचं फिरून जायचं.
एकदम नॉर्मल मस्त तुम्हाला नॅचरल स्विमिंग पूल दाखवतो, चला.
अरे वा, हे मगरी नाही
एकच नंबर, जाम भारी लोकेशन आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
आता मांडवकर डुबक्या मारीला घेऊन जाईल
नाव माहित नाही, राजवाडी ब्राह्मणवाडी म्हणून आहे, तिथं आलोय.
मगरीवर बसून.
ॲक्च्युली माहित नाही नक्की, पण एक नंबर लोकेशन आहे बघा तुम्ही. मी बघाच, हे जे पुढे धावतात ना त्यांना घंटा काय पोहायला येत नाही, फक्त दाखवायचं म्हणून आले. तुम्हाला दाखवतो दोन मिनिटं,
खाली की वरती?
बघायचे बघायचंय तुम्हाला दाखवतो, थांबा. कसे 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 कसे, अरे आपण इथं पोहायचं. ए आजा, आपण ह्याच्यात उड्या मारायच्या ह्याच्यात. हे पाणी बरोबर आहे आपल्याला छातीपर्यंत. मित्रांनो हे बघा, एक नंबर, काय लोकेशन आहे, काय लोकेशन आहे बघा. Exploring new thing, exploring new thing, exploring new things, एकच नंबर, एकच नंबर, एक्सप्लोरिंग न्यू थिंग्स. ए भूषण जाना काय याच्यात, इथं तर उतरशील ना? इथं बघ ना, याच्यात नाही जायचं, इथं तर उतर ना.
ए बघ,
चलो गाय,
उभा नाही आडवा,
अरे जा रे.
जा उतर बघ लवकर.
अरे नखरे बघा किती करतोय.
ए उडी नको मारू, बघ आधी उतरून. काय उतरून उतरून
चलो धीरू जा ना.
आमचा
पाणी बघ,
एवढंच नाही, आणि इकडे मोठा आहे.
ए पावडं या.
जाईल देवासारखा भेटला सामान लागली.
खरंच मी तसेच जाणार होतो रिटर्न. किती चालू भावानं पाणी बघा, कधी आलो ना इथं.
इथं पण आहे.
आजा झालं घेऊन ये उद्या. हा झालं घेऊन ये. हा बघा पाट्या, हा बघा पाट्या बघा, हा पाट्या बघा, पाट्या बघा.
हा हाय.
हाय.
बांधण्याचा.
पैसे नाही दिले फ्री मध्ये बोलतोय. एक दोन तीन.
हा उलटा बघ हे.
I'm all about words, but it sounds like you're envisioning an instrumental piece.
मित्रांनो हे लुल्लू पुल्लू थोडी तर काय घंटा मारता येत नाही. आता बघा यांची डेअरिंग बघा, डेअरिंग. हा या या डेअरिंग बघा फक्त. ए बोला, ए, ए, ए. हा डेअरिंग आहे, याच्यामध्ये डेअरिंग आहे, मांडवकरांमध्ये डेअरिंग आहे. मांडवकर बघ, मांडवकर बघ, तोल तोल बघ, तोल बघ, बघ. एक नंबर. मांडवकरांचा दम बघा, आहे का, आहे का?
थोडं पाहायला लागेल.
आणि हा बघा, हा डरपोक बघा, एवढं पाणी आहे तरी पाण्यामध्ये बसलाय. हाय, एवढंच येतं यांना, अजून काय करू शकत नाही. मित्रांनो मित्रांनो आयुष्यात आहे ना काही करा, एकदा कोकणात या. काय श्रेयस सांग, एकदा कोकणात या.
कोकणात यावे.
त्या- यावे, हा आमंत्रण करतोय, कोकणात यावे एकदा नक्की या. बघा तुम्ही, बघा तुम्ही बघा. हे बघा आता ते जो आम्हाला घेऊन आले मित्र, त्याचे पण मित्र आलेत पोहायला. ते एकदा मागे आले होते, त्यांना बरं वाटलेलं म्हणून ते पण आलेत त्यांच्या सोबत. बघा सातशे आठशे रुपये देऊन मुंबईला रिसॉर्टमध्ये जाता त्या फेस आलेल्या पाण्यामध्ये, सातशे आठशे रुपये देऊन त्या फेस आलेल्या पाण्यामध्ये जाता पोहायला. फक्त क्लोरीन नसतं त्यात. पण इथे बघा, इथे नॅचरल आहे बघा. हा बघा, हा मांडवकर बघा, अलग लेवलचे धंदे चालू आहेत. चढायला तर जमत नाही, पण धंदे बघा. त्याची बॉडी काय, याची बॉडी काय. जमला. गावडेला पण घेतोय वरती. गावडे शेठ वरती चालले, ते बघा, हे तयारी करतायत. आला, बस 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 बस. Danger danger. हे बघा पाण्यात बसलेले बेडका बघा, पाण्यात बसलेले खेकडे. नागी दाखवा, नांगी परत दाखवा, नांगी दाखवा स्वतःचे. हा हे बघा नांगी बघा या दोघांचे. ओ थ्री. अरे लागला, लागला का रे? हे बघा under water swimming, under water swimming. हे बघा एकच नंबर. मित्रांनो आम्हाला एक अनमोल गोष्ट भेटलेली आहे. भूषण दाखवते तुम्हाला. भूषण काय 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 आहे?
श्रेयाची गोटी, श्रेयाची गोटी,
श्रेया दाखव. एक राहिले का दाखव. शोधतोय हा बघा, शोधतोय. गोटी पडलेली शोधतोय, पण त्याला माहित नाही गोटी भूषण जातात ते. दाखव दाखव कुठे दुसरी. ही बघा, हे बघा पहिली, पहिली ही दुसरी आणि ही पहिली.
दुसरी गोटी पण सापडलेली आहे, दुसरी गोटी पण सापडलेली आहे त्याला.
पहिली दाखव.
अशा प्रकारे
हे बघा मित्रांनो, खाली मजा त्या साईडला पोहायची, पण आमच्याकडे प्रोफेशनल स्विमर आहेत, प्रोफेशनल स्विमर, एकदम प्रोफेशनल स्विमर आहेत. त्यामुळे त्या साईडला आम्हाला जायची हिंमत नाही. थ्री. अरे पायाने उडी टाक. नेचर बघा, नेचर बघा तुम्ही, नेचर एकच नंबर. मित्रांनो माकडं बघा, हे बघा, एक दोन नाही तीन तीन माकड आहेत. ए उडी मार आजा, उडी मार ना. हा बघ तिसरा एक गेलाय. ए भूषण तो पडेल खाली. तो माकड बघा, हे माकड बघा. हा बघा, हा मुंबईचा माकड बघा, हा मुंबईचा माकड बघा, हा बघा चढतोय मुंबईचा माकड, मुंबईचा गोरीला. उडी मार, लागला. अरे अजय उडी मार.
डेंजर आहे एक एक साधे नाही आहेत. उगाच बघा ना, हा भारी वाटतंय, एकदम भारी. पेट्रोलमुळे पॉसिबल झालं त्या, नाहीतर आम्ही रिटर्न चाललेलो. हा बघा आहे काय ते ब्लॉगर आहे, व्हिडिओ काढतोय का माहीत नाही, पण त्याचं त्याचं सुरू एकटाचं. हा बघ त्या मांडवकरांनी गावडीच्या अंगात जाम खाज आहे, एकदाच चढता. आता बघ, आता ताकद नाही त्याच्या अंगात चढायची. आहे का बघ, आहे आहे का? तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ, पडला पडला. हा मांडवकर बघ, हा बघ अ मांडवकर. हे बघा ही बेडका बघा दोन पाण्यातली, एकावर एक पाठीवर बसलेले नसतात का तसे दोघं जण. तो एक बेडूक बघ कुठे चाललाय, तो बघ एक बेडूक कुठे चाललाय. हे बघा हे बघा, हे नको ते नखरे, नको ते नखरे सुरू आहेत. काय करणार आहेत काय माहिती. चालेल, नॅचरल झोपाला बोलतो, नॅचरल झोपाला. बघूया आता काय करतो. हम्म वन. अरे चल ना, यांच्या बघा काय चाललंय. तू चल पहिला, मी चल पहिला. आणि इथं एक सपोर्टर ठेवलाय, लाकूड लागतं म्हणजे गेला गेला रुपला लागला तिथं. बघ गाव दुसरा आला. हे चालले त्यांचे नखरे माकडांचे. आणि इकडे डेअरिंग करताना अजय मांडवकर. अजय इथून येताना अजय मांडवकर डेअरिंग मध्ये. अजय आता मारतोय, मार ना. हे बघा, अरे बापरे, एकदम खतरनाक फोटोशूट चाललाय इथं मस्त उतरांचा. तर मित्रांनो आता भरपूर वेळ झालाय, सहा वाजायला आलेत. तर सगळ्यांना बाहेर घेऊन मस्त जाऊया घरी. चला भेटूया. हे बघा
एक दोन तीन आणि तुमचा दिला नाही आणि हा याला पाचवा.
आंबे पाडायला गेलेत तिथं. बघा आंबा,
मांडव करायला भेट.
आंबा आहेत. आंबा दिसला तर बघा, तो बघा एक दिसतोय आंबा.
ए आजा आजा, खाली उतार खाली उतार.
अजय तिथं आंबे पाडतोय, बघून पाडा रे. पडला वाटतं एक. बघ कसे खातात बघ, बघ का आल्या.
त्यांना खाल्ला
आपला मित्र परिवार.
तर फायनली मित्रांनो ऊन वगैरे झाले मस्त. आंबे होते बाजूला, आंबे वगैरे खाल्ले, चोरले आणि खाल्ले. चोरून आंबे खायची मजाच वेगळी. गेले दोन तीन पोरं गेले, मस्त आंबे घेऊन आले. भूक पण लागलेली पोहून पोहून आंबे खाल्ले मस्त. आणि आता चाललोय बाजूलाच ट्रेनची पटरी होती. व्ह्यू बघा एक नंबर. डिस्कशन चाललंय ब्लॉगचं नाव काय ठेवायचं. हा
चला
तर
नाही इथनं तर वरती.
वाट विसरलो की काय?
हा वाटतंय तिथनं वरती ना कुठेतरी. नक्की
नक्की चलो बघू. मला पण वाटतंय मगाशी तिथूनच वाट आहे कुठून तरी. आहे का?
आहे ना. हा ती वाट मागाची, ती आपण गाडी ठेवलेली बघ जरा पाठी टाकली.
भेटली भेटली. कुठली मगाशी? अच्छा हां, डायरेक्ट गाडीच्या समोर.
हा ती गाडी.
बरोबर.
हा विकतात झाड पहिले आपल्याकडे पण आणायचं ते वाला.
कोणतं कसलं झाड आहे ते?
त्याची फळं विकतात, माहित नाही.
कसलं आहे ते झाड? हम्म.
पहिला ना तो याच्या पूर्ण असं पसरवून ठेवलेलं होतं.
हम्म.
ते फांद्यांची फळं काढ. हे आंबा बघ तेव्हा हा बघ वरती बघ.
कुठे? ओ येस, आंबे
बाबा आंबा बघ. वर बघ.
दिसते तुम्हाला आंबे.
कसला आंबा?
पावसाळा पडला तरी आंबे काय संपत नाही अजून. हे बघा, ही आपली गाडी.
आंब्याची चव मस्त आहे.
आलो गाडी जवळ, बघा किती जवळ होतं बघा. गाडी जवळ आलो, आता गाडीत बसतो आणि पुढचे ब्लॉग सांगतो. हे बघा, हे आमचे मित्र, ह्यांनी आम्हाला दाखवलंय डॅम कुठं आहे ते.
चला
हे बघा, हे पण आहेत. गाव कोणतं तुमचं?
आम्ही
धामणी. हे बघा धामणी गाव. तिथे सी एन जी वगैरे काय पेट्रोल पंप आहे तिथंच का?
हा तिथेच तिथेच वरती.
हा, हे बघा, त्यांनी दाखवलं कुठे आहे डॅम.
आणि ते युट्यूबर, ते युट्यूबर.
आणि तो युट्यूबर, तो युट्यूब चॅनलचं नाव सांगेल, थांबा एक मिनटं, सबस्क्राईब वगैरे करा. चॅनलचं नाव सांग.
प्रवास कोकणचा, तर त्याच्यावर मराठी व्हिडिओ वगैरे तुम्हाला बघायला मिळतील वगैरे, अनएक्सप्लोर वगैरे व्हिडिओ असतात तुम्हाला, त्या कोकण रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ इथे भेटतील.
हां बघा, हां
आणि चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका बघ.
नक्की नक्की नक्की. Thank you so मच.
चला तर
चला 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 चल चला, बाय बाय बाय, भेटू.
चला
चला
चल येतो, भेटू परत.
हां हां भेटू भेटू भेटू. चल, thank you thank you.
हा welcome. चला आज पण बस.
हां चलो चला. तर मित्रांनो आपण पण निघूया,
चला
आपण पण निघूया
फोटो पाठवा आठवणी.
आणि जाऊया मस्त घरी, कारण की लेट झाले. पप्पांचा वगैरे पण फोन आलेला, आज रात्रीचा काहीतरी प्लॅन आहे त्यांचा. तर चला भेटू. भूक पण लागले, काहीतरी खाऊ मध्येच आणि मग जाऊ. चलो बाय बाय, भेटूया. हे बघा व्ह्यू, एक नंबर व्ह्यू. आणि आमचा मित्र, चल.
ये साहेब चल.
चलो बाय. तर भूषण सांगेल तुम्हाला कसा होता डॅम.
एक नंबर, खूपच मजा आली. तुम्ही पण या जर तुम्हाला जमलं तर.
हा, लोकेशन सांगणार नाही कारण की हिडन हिडन डॅम वॉटरफॉल येतो तो, कारण की दहा वेळा तुम्ही तिथे याल आणि कचरा कराल, त्यामुळे आम्ही सांगणार नाही लोकेशन.
लोकेशन तुम्हाला कन
तसे मी सांगितले व्हिडिओमध्ये, तरी पण कधी आलात तर नक्की जा, पण पावसाळ्यातूनच जा, नंतर म्हणाल
ये चल बाबा.
उन्हाळ्यात जातो आणि पोहायला भेटेल. थोडा खोल आहे त्यामुळे सांभाळून पोहा जर गेलात तर.
हा बोल.
आता जरा भूक लागली, भाऊ काहीतरी वडापाव वगैरे खाऊ संगमेश्वरला आणि नंतर मग पुढे जाऊ.
कोसुंबत चायनीज खायचं
कधी मोसममध्ये नाही नाही घरी काहीतरी बनवणारच असं वाटतंय मला.
आता बनवणार आहे, बनवून आणतायत काय?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. आता घेऊन झाला लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप.
चालेल मग चला. नो रे, बघूया. चलो बाय बाय, भेटूया.